हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. आज तुम्हाला खरं सांगू, तुमची ताई भरपूर खुश आहे. तिच्या खुशीचा पारावा <laughs> सांगू शकत नाही आहे. आज मी अशा व्यक्तीशी बोललेले आहे ना की मला स्वप्नात पण कधी वाटलं नव्हतं. आणि खरंच सांगते की एक सच्चा म्हणजे खरा व्यक्ती, जो खरंच बाबा इतरांसाठी धावून येणारा व्यक्ती जो आहे ना, तो मला म्हणजे आज बोलणं झाल्यानंतर असं वाटायला लागलं की हे स्वप्न आहे का काय. मी तुम्हाला बोलणार आहे पण मी उद्या बोलेन, कारण आज मी भरपूर बडबड केले. स्वामींची प्रचिती, स्वामींचा साक्षात्कार, आपल्या पिलांसाठी स्वामींनी काय आशीर्वाद दिलाय बघा. करता करविता तेच असतात, ज्याचं त्याचं ज्यानं त्यानं केलेलं असतं, आपण फक्त आपलं कर्म करणं. मला खरंच तो साक्षात्कार आज आलेला आहे, पण मी उद्या नक्की सांगेन तुम्हाला. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आजचा वार आहे शुक्रवार. व्हिडिओला सुरुवात संध्याकाळी सातला केली. दिसते पाऊस चालू आहे, काही पावसाळ्यागत चालू आहे या पावसाचं. पाऊस यायचंच काम सुरू आहे. आणि मी खूप दिवसातून हा ड्रेस जो आहे तो काढलेला आहे, छान दिसतोय. हे आलेलं आहे दवाखान्यातनं. आज आर्यनला किती इंजेक्शन दिले दुपारी बघा, माझ्या मते दीडच्या पुढे गेलता ना, दीडच्या पुढे गेलेले दादा.
पाच. एकला.
हां, एकला गेलेले दादा सहाला आलेले आहेत.
ह्याचं दिलं टेस्टचं, तीन इंजेक्शन ह्याचे दिले.
हां, आणि पायात जखम ती जिथं लागलेलं आहे ना दात, तिथं पण इंजेक्शन दिली.
जखमत.
आणि कमरेत पण दिली म्हणतोय की.
कमरेत पण दिलं.
बाई ग, कमरेत दोन, ते पायात चार दिली म्हणतोय.
चार म्हणजे एकच इंजेक्शन दोन जागी.
चार जागी एकच इंजेक्शन हा टोचलं म्हणतोय ते.
हां.
आणि ते कमरेतलं बाई बाई. आणि पुन्हा आणि ठेवलेलं होतं का, ठेवून घेतलं तुम्हाला इंजेक्शन दिलं दिलं सोडलं नाही.
हां, इंजेक्शन दिलं की रिॲक्शन येते का बघायसाठी.
हा,
रिॲक्शन आलं तर अँटीडोस तेही करतात ते.
तिथल्या तिथं देतात. म्हणजे सरकारी दवाखान्याचं एक मात्र आहे की त्यांनी जबाब म्हणजे तो दवाखाना जबाबदारीने केला.
जबाबदारी घेतात.
हा हो, शिप्यारला.
हां, जबाबदारी घेतात ते. आणि चांगले आहे, पहिल्यापेक्षा प्रोग्रेस चांगली आहे.
हा, शिप्यारला गेलेले होते.
म्हणजे हां.
नाव क्लिअर करते, कारण कोणाचे अनुभव कसे, आमचा अनुभव तिथं चांगला आलाय, बरोबर आहे. आणि
पहिला कसं होतं, ज्यावेळेस मी म्हणजे अनेकदा पहिले म्हणजे माझ्यावरती पाळी आली होती सी पी आरमध्ये, तर तिथं जे पहिलं जे होतं तसं आता नाही आहे.
हम्म. शिव आवाज कमी कर. हा,
आता काळजी घेतली जाते, विचारपूस केली जाते.
खूप चांगलं, छान यांनाही केलं.
आणि हां, खूप छान आहे.
तुमचे दादा एकदा कोमात गेले होते. तुमच्या दादाच्या डोक्यात किती टाके?
स
सात टाके आहेत. आठवी दिवशी तुमच्या दादानं मन हातानं उपसून काढले होते ते टाके. असले तुमचे दादा आहेत. काहीतरी असे एक असतात की योगायोग येतात, त्यावेळेला ती घडलेली घटना. कोमात किती दिवस होता?
दोन.
चोवीस तास होते.
आज ना तब्येत जाम झाली आहे. मला माहीत नाही उद्या व्हिडिओ येईल, शनिवारी न येईल, कारण माझा अंग एवढं दुखायला लागलंय.
खात गेलं पाहिजे.
माझी पाठ, कंबर, पायाचं गोळं, सगळे हाडं आणि वरनं आतून ताप, डोकं कालपासून माथा जो होता तो जाम. हे असं काय वाजते सारखं? मला वाटतं टेरेसवरच काय तर वाजते का काय, ढॉम ढॉम वाजायला लागले. दोन तीन वेळा असा आवाज आला.
गरजायला
मी पहिला कॅमेरा लावून बघितलं, म्हटलं वर टेरेस बघावं, चेक करावं. नंतर पोर्च चेक केला. ते कॅमेरा आल्यापासून एक सांगते की मला ना असं काय जाणवलं तर वर खाली जायची गरज पडत नाही, बाहेर उघडून सुद्धा जायची गरज पडत नाही. लावायचं आ कुठं पर परवा तुमच्या दादाने एप्रिल फुल कसं केलं सांगते.
परवा कसं काय परवा कसं केलं? परवा कसं गेलीस मग?
टेरेसची जी टोपी आहे त्या टोपीवर कॅमेरा नाही आहे, बरोबर? टोपीवर कॅमेरा नसल्यामुळे ह्यांनी मला काय सांगितलं की अगं कामावरून फोन केला बरं का एकच्या एक दीडच्या दरम्यान. मी एडिटिंग करत होती, माझं मला एक तर काम करून ते एडिटिंग करायचं असते, त्यामुळे माझी गडबड. चिऊचा अभ्यास चालू होता आणि तुमच्या दादाने फोन केला, अगं आपल्या टेरेसवर ना कोणतरी एक माणूस बसलाय. मी म्हटलं तुम्हाला कसं माहीत? तर समोरचे जे बंगले आहेत ना त्यांनी मला फोन केला, तुमच्या टोपीवर, टोपी म्हणजे ते वरचं टॉप सोलर बसवलंय तिथं कोणीतरी माणूस बसलाय आणि पळ लवकर बघ बघ. मग आता मला सांगा कोणता माणूस बसलाय म्हणलं मी सीसीटीव्ही लावून चेक करत कशाला करत बसू, कारण टोपीला तर कॅमेरा नाही आहे, जिथून चढतंय तिथून दिसतंय, पण त्या टोपीला वर कुठं कॅमेरा आहे दिसायला. म्हणून मग मी आणि किट्टो एवढ्या स्पीडनं वर पळत गेलो. मला म्हणतात वर गेला, मी म्हटलं काय नाही, चिवनं पण वर बघितलं. मला म्हणतात खाली बघ वाकून, खाली बघितलं तर काय नाही. मला म्हणतात एप्रिल फुल. ते असं एप्रिल फुल तुमच्या दादाने त्या दिवशी मला केलं. मग असं म्हणजे चिडचिड झाली, कारण एक तर उशीर होते, बाराच्या पुढे एडिटिंगला बसते, त्यात पण आणि सतरा फोन मेसेज हे असं म्हणल्यावर ना मग अवघड आहे. तरी पण ठीक आहे, त्यांना खुशी मिळाली आम्हाला येड्यात काढून.
तुले को क्या येडा बनाना.
ऐका, एक भिजवून त्याला बटर टाका, नॉनस्टॉप ओरडायला चालू करतोय पॅन्थर आपला. हम्म खायला लागलेत ना. हा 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 मी तुम्हाला कालच बोलले होते की बाबा दिव्याची काच पडली आणि फुटली. ती दिव्याच्या काचेचं काल होतंय नाही तोपर्यंत आज बघू शकता एक छोटासा बाऊल आहे, तो पडला, तो फुटला. पण आमच्याकडे नाही, दादांकडून पडला, फुटला. दादा गप्प बसले, <laughs> कारण का एरवी आमच्याकडून फुटले की दादा आम्हाला बडबडत होते. आता काही नाही का ते चुकून झालेलं आहे, आमच्याकडनं सुद्धा चुकूनच होतं, आम्ही काय मुद्दाम करत नाही. पण ते पण दादाला कळाले की बाबा कदाचित कुठंही कधीही केव्हाही धक्का लागतो आणि अशा गोष्टी पडतात फुटतात. काल कमेंट भरपूर साऱ्या जणींच्या होत्या की ताई नजर लागली का काय असं तसं, तर काही नाही हो. आपण दैनंदिन जीवन चालताना खूप साऱ्या गोष्टी, आता कधी कधी भांडी मांडताना किती भांडी पडतात, मग हे काच आहे फुटणार तुटणार चालणार आहे, असं का नाही आहे, ते स्टील आहे म्हणून फुटत नाही आहे. तर चला आमची पूजा वगैरे झाले, स्वयंपाक जो आहे तो किट्टो करायला लागलेला आहे.
साधी सिंपल एक भाजी आणि चपाती. त्यामुळे पोरीला सांगितलं पीठ मळायला, तिनं <laughs> ज्वारीचं पीठ चाळून त्या मशीनमध्ये भरलं. तिला माहीत नव्हतं कारण माझं डबं चेंज होतात ना. मला कमेंट येतात किट्टोच्या मावशीच्या, अगं ताई नको गं तिला कामाला लावू, नको गं तिला भांडी घासायला लावूस, पुन्हा करायचं ताई, लग्न झाल्यानं जबाबदाऱ्या पडणारच आहेत. येस, मी मान्य करते, पण तुम्हाला खरं सांगू, आपली मुलं ही कधीही कुणाची वाट बघत न बसता स्वतःचं स्वतः करून खाणं हे जर येईल त्यांना तेव्हा लक्षात ठेवा की आपण शिकवलेल्या कामाचं चीज झालं. आज माझी तब्येत बरी बरोबर नव्हती तर तिनं सगळं सांभाळलं, तिने चपात्या केल्या, तिनं छोटी मोठी भाजी केली, तिनं भांडी घासली, किचन ओटा आवरला. ह्या गोष्टी का झाल्या? मी शिकवलं म्हणूनच झाल्या ना. मी जर असा विचार केला असता की नको आता लग्न झाल्यावर करायचं आहे, तर तिला आलं असतं दुसऱ्यावर अवलंबून ठेवायची नाहीत आपली मुलं. असं मी आलेले आहे. किती वाजलेले आहेत? पावणे दहा वाजलेत. चू बसून काय काय करायला लागल्या, खाली गोळं करून घेत्या. अरे ह्या गोळ्या मला दिलत्या हो, आपल्या बागडे डॉक्टरने दिलत्या सेम गोळ्या, सहा सहा गोळ्या दिलेल्या आहेत. गोळ्या खायला मला काय वाटत नाही गोळ्या. खरं सांगते, नशीब की लेकीच्या हातची गरम गरम चपाती, तिने केलेली भाजी खाल्ली, गोळ्या घेतल्या आणि झोपून दिलं. आर्यनला तर इंजेक्शन घेऊन आणि ते वैतागले, त्याचं सगळं लागलंय दुखायला, त्यामुळे तो पण माझ्याकडे येऊन झोपलेला आहे. तर शुभ सकाळ. आज वार आहे शनिवार आणि सकाळचं टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. आठला दहा मिनटं कमी आहेत, हे पाच मिनटं पुढं. तुम्ही म्हणता पुढं पण लावू नका, मागं पण लावू नका, ते बघा. मी जवळजवळ साडेसहाला उठले, लेट उठले, रेग्युलर रुटीन काहीही नाही आहे. जर साडेसहाला उठले, मुलांना चहा वगैरे करून दिला, ती खाऊन वगैरे गेली. त्याच्यानंतर पुन्हा एक महत्त्वाचं काम होतं, ते महत्त्वाचं काम माझं म्हणजे थोडंसं केलं. आणि आता म्हणलं चला मी चहा घेतला, स्वयंपाकाला लागावं, कारण दादाचा डबा द्यायचा आहे. तब्येत आता नव्वद टक्के चांगली आहे. ताप, खोकला किंवा सर्दी या असल्या गोष्टी मला जास्त होत नाहीत आणि जेव्हा होतात तेव्हा तीन दिवसाचा तरी बहर असतो. माझं जास्त करून पहिला घसा जास्त असा बसायचा वगैरे, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. तो बसला की आठ आठ दिवस असाच बसायचा, कारण आपलं काम आहे बोलण्याचं. आणि त्यात आजी होती तेव्हा एकदा असा बसला होता की पंधरा दिवस घसाच नीट झालेला नव्हता. पण आता का तसं घशाचं वगैरे काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त जे अंगातून कणकणी होती ना, कधी कधी कणकणी जी अशी असते ना की आपल्याला कधी कामाचा लोड झाला किंवा काही झालं तर होतं. आज मी खरं सांगते व्हिडिओला सुट्टी टाकणार होती, तब्येत जर व्यवस्थित नसती तर मी अजिबात व्हिडिओ पाठवणार नव्हती. पण म्हटलं आता आहे आज व्यवस्थित तब्येत, चला, कारण भरपूर सारे जणी प्रेम करतात, भरपूर सारे जणी वाट बघत बसलेले असतात, सवय झालेली असते, अटॅचमेंट झालेली असते आणि एक दिवस जर नाही गेला तर त्यांना असं चुकल्यासारखं होतं. त्यामुळे त्या माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी आज म्हटलं चला आता इथून पुढे व्हिडिओ कंटिन्यूली करावा. असंच प्रेम देता, असंच प्रेम देत राहा. काल पण भरपूर कमेंट आल्या, काल तर एकीचा पण रिप्लाय नाही. आता त्या कमेंट मला आत्ता बघाव्या लागतील, आता बघणार आहे थोड्या वेळानं आणि मग त्याची काय उत्तर असतील ती व्हिडिओच्या माध्यमातून मी देईन. ह्या खिडक्यांना मी एक पेपर बसवलेला होता. जो पेपर जो आहे तो बाहेरच्या साईडनं दिसेल न दिसेल मला माहीत नाही, खिडकीच्या कलरसारखाच होता. उन्हाळ्यामध्ये ऊन भरपूर येतात आणि इथं समजा मी जर स्वयंपाक करत असेल इथं उभारून, ज्यावेळेला ते ऊन असं येतं ना तर अक्षरशः भाजतं. एक तर याची गरमी वेगळी, त्या फोडण्यांमुळे होणारा त्रास वेगळा, फॅन लावू शकत नाही आणि वरनं खिडकीतून येणारं ऊन वेगळं, यामुळे एवढा भयंकर आपल्याला त्रास होतो. म्हणून त्याला मी एक असा पेपर मिळतो, तर ते माझ्या लक्षात नाही गेलं. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा की बाबा त्याचं नाव वगैरे दादा सांगतील तुम्हाला. तर तो पूर्ण पेपर आहे ना इथं बसवून घेतल्यामुळे थोडीशी हीट जी आहे ती कमी टाकत आहे. आणि आता एवढी भयंकर हीट टाकत होतं ना की असं मला नको नको व्हायचं. आणि तिकडच्या घरीसुद्धा होतं, पण समोरच्याचं घर असल्यामुळे डायरेक्ट सनलाईट येत नव्हती, थोडंसं थांबून थांबून यायची. आणि ही ना डायरेक्टली येते, कारण पुढच्या साईडला रोड आहे, मोकळा आहे ना पूर्व बाजू, त्यामुळे ते एवढा भयंकर मला त्रास झाला ना तिथं. आणि इथं आल्यानंतर त्रास होतो ना, पहिला म्हणलं याला काहीतरी, आम्ही पहिल्यांदा ठरवलेलं पडदा करून घ्यायचा, हे असं असतं ना ते ओढायचं वगैरे करायचं असं इथून इथंपर्यंत. पण नंतर असा विचार केला पण नंतर असा विचार केला की ते हे सगळं काय होणार याचं, म्हणून म्हणलं नको ते खिडकी झाकणं वगैरे तसलं काय नको, आपल्याला थोडंसं कमी येणार पाहिजे, कारण पडदा लावला की मग पुन्हा अंधार पूर्ण पडणार. इथं लाईटीची गरज नाही, अजिबात गरज नाही. इथं
पडवळची भाजी कशी करावी, खूप वेळा आपल्याला प्रश्न पडतो, अरे डाळ कांदा घालू, अरे भरलेलं करू किंवा भजी करू. याचे भजी खूप छान लागतात बरं का, अप्रतिम भजी लागतात याचे. पण नको म्हटलं, गेल्या वेळेला भजी केलेले होते म्हणून आता बनवणार आहे भरलेलं पडवळ. तुम्ही जर एकदा बनवलं तर मला नक्की रिप्लाय द्या की कसं झालं काय झालं. बघा थोडीशी साल काढून घेतले, पूर्ण साल काढायची गरज नाही, निब्बर एकदम असेल तर मात्र साल काढावी लागेल. पण हे कोवळं होतं आणि ताजं ताजं. हे अशा भाज्यांना आणल्या आणल्या ही असू दे, दोडका असू दे, शेवगा असू दे, आज ज्या वेळेला आणतो ना लगेच आपल्याला एक दोन दिवसात केलं तर बरं, नाही तर नंतर अशा चेंबल लागत होतात. बाकीच्या भाज्या राहतात पण ह्या भाज्या तशा राहत नाहीत फ्रेश. सगळं कट करून घेतलं आणि मधला भाग जो आहे ना तो सगळा काढून टाकला. मधला भाग काढून टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मसाला भरायचा आहे, त्या मसाल्याची तयारी बघूया. तर सुरुवातीला मी घेतलेला आहे लसूण, आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची जी आहे ती तुम्हाला याच्यामध्येच ॲड करायची आहे, मी विसरले, आणि खोबरं एकत्र वाटून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपल्याला आठवणीने चिंच, गूळ, चटणी सोबत ही बारीक शेव, बारीक शेवनं चव कशी येते ते तुम्ही बघा आणि जरूर मला सांगा. मग मी बारीक शेव घातलेले आहे, चिंच गुळाची चटणी घातलेली आहे कारण घरामध्ये असते, धना पावडर, जिरा पावडर आणि हिरवी मिरची जी आहे ना ती थोडीशी आणि कोथिंबीर ह्या तिन्हीची पेस्ट करून मी थोडीशी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कारण का सांगते मी आधी विसरले, तुम्ही सगळं एकत्र करून घातलं तरी पण चालेल.
खोबरं आवडीनुसार घ्या, कमी जास्त. मसाला आपल्याला जास्त लागतो ना स्टफिंगसाठी, त्याच्या जागी शेव जास्त वापरा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जर तुमच्याकडे चिंचगुळाची चटणी नसेल तर एक लिंबू, म्हणजे एका लिंबूतला अर्धा भाग आणि गूळ पावडर एक, माझ्या मते दोन चमचे घ्या भरून गूळ पावडर आणि ते सगळं एकत्र म्हणजे मिक्स करून अशा पद्धतीनं वांगं कसं भरतो ना आपण तशा पद्धतीनं याला भरायचं आहे. पूर्ण पॅक करायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये पाणी न घालता हे वाफेवरती सुरुवातीला भाजून घेणार आहे, तोपर्यंत निघत नाही. पण नंतर जेव्हा तुम्ही पाण्याचा हपका देताना तर यातला मसाला जो आहे तो सगळा बाहेर येतो, म्हणून आपल्याला आठवणीने हे करायचे ना. आणि होय, याच्यामध्ये हळद म्हणजे हळद घालायला मी विसरले, म्हणून मी नंतर मला जे काय घालायचं होतं ना स्टफिंगमधलं राहिलेलं ते मी नंतर घातलेलं आहे, कारण सकाळ सकाळी झाला होता लेट आज, म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करून नुसतं जिरं आणि मोहरीची फोडणी देऊन हे सगळं भाजून घ्या. आणि पाणी न टाकता सांगते मी, जिरं, मोहरी, थोडंसं हिंग, थोडंसं हळद, लाल मिरची पावडर. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची घातली तरी पण चालेल. मग मी काय केलं की दोन्ही पण घालणार होते, पण पहिल्यांदा विसरलं म्हणून मी तडक्यामध्ये सगळं दिलेलं आहे. पॅनचा वापर करा किंवा कढई अशी घ्या की जिला तुम्ही असं हलवू शकाल आणि व्यवस्थित तेलामध्ये भाजून, सुरुवातीला भाजून घ्यायची, थोडंसं झाकायचं, नंतर पलटी मारायची, पुन्हा थोडंसं झाकायचं, पलटी मारायची. एक दोन तीन ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं वाफेवरती आपलं जे पडवळ आहे ते भाजून निघतं. आता मी आजीला जे देताना आहे ना जे बनवलेलं होतं ते मी थोडंसं ठेवलेलं होतं तुमच्या दादांसाठी पण, कारण त्या हिशोबानंच मी केलेलं होतं की ते माडगं म्हणा किंवा असं हे दादाला खूप आवडतं, म्हणून नाचणीचं जे आहे ना ते मी आंबील बनवत आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेलं आहे, भरपूर सारा लसूण घातलेला आहे आणि अंदाजे पाणी घातलं. नाचणीचं पीठ मी तयार करून ठेवलेलं, कसं तयार केलं काय ठेव केलं हे मी तुम्हाला सांगितले. ज्यांच्या घरी लहान मुलं असतील त्यांनी जरूर हे बनवा आणि दिवसातून एकदा का होईना त्यांना घाला. तुम्ही ड्रायफ्रूटची मात्रा ज्या त्याच्यामध्ये वाढवू शकता. मी थोडीशी लिमिटमध्ये ठेवलेली होती. जे माझं मिक्सरचं भांडं होतं ना तेच भांडं खंगळून मी त्यात पाणी ओतल्यामुळे तुम्हाला कोथिंबीर वगैरे दिसत आहे, कारण आपण म्हणतो ना की थोडंसुद्धा वाया घालवायचं नाही, सगळं जिथल्या तिथं वापरायचं. असो, आता हे आंबील जे आहे ते तयार झालं. आज दुधाला शाई का आली नाही, कारण का द-, रात्रभर दूध बाहेर होतं, किट्टूला माहीत नव्हतं की बाबा मम्मी तापवल्या तापवल्या दूध आत ठेवते, आपण आत ठेवायला पाहिजे होतं, तिनं तसंच ठेवलेलं होतं. आणि मग पुन्हा सकाळी बघितलं तर ते बाहेर होतं, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तेवढी साई जी आहे ते आलेली नव्हती.
ते गप्प बसलेलं का त्याला खोवळलं जाऊन?
आलो तेव्हा दंगा चालू झाला.
हां, हे बघा माझ्या पाठोपाठ आता दादा जाम झालेत. ठीक आहे,
आबा का खाली बस
हां जरा
बस खाली काय
गरम आहे बरं का.
आंबील केलं होय? छान झालं.
तुम्हाला जरा सर्दी झाली ना, त्रास व्हायला लागलाय म्हणून म्हणलं आंबील देऊ. चांगलं झाले, नमक वगैरे बरोबर आहे का?
छान.
ते गप बसलो होतो, तुम्ही जाऊन त्याला प्रेम केल्यामुळे आता ते ओरडायला लागले. दादांना माडगं असू दे, आंबील असू दे, अशा गोष्टी आंबट खूप आवडतात. कढी वगैरे अशा आवडतात. आज मी कढी पण केलेली आहे, कारण नाचणीचं दादाला देऊन थोडंसं उरलेलं होतं, त्याच्यामध्येच मी ती कढी केली. एक ज्वारीची भाकरी, आपली पडवळची भाजी, भाकरी आणि भात जो आहे तो आज केला नाही मी. खरंच सांगते, मी कुकर लावायचं विसरून <laughs> गेले मी. तेवढ्यापुरतंच झालं, गेले दादा तुमच्या कामाला. त्याच्यानंतर मग देवपूजा केली. आज देव तुम्ही म्हणसाल देवघर काय एवढं सुंदर सजवलं आहे, काही नाही ताईनो, चाफ्याची फुलं परवा गुढीपाडव्यासाठी भरपूर सारे आणलेली होती आणि ती तशीच होती फ्रिजरला, म्हणून म्हटलं ती अशीच ठेवून बाद होऊन जाणार. चला म्हटलं थोडंसं सजवूया. कधी कधी असं वाटतं ना, गोळ्या खातो ना आपण, म्हणजे बरं नसल्यानंतर जेव्हा गोळ्या खातो ना, आपलं एक मन असं म्हणजे थोडंसं फ्रेश होतं, शरीर फ्रेश होतं. कोणाकोणाला होतं सांगा. त्याच्यामध्ये मी थोडासा वेळ आज इथं दिला जास्त. काल कशी बशी वैभवलक्ष्मीची पूजा केली, कशी बशी मी मांडणी मा म्हणजे मांडणी सकाळीच केली ती, पण मला संध्याकाळी ती पूजा वाचायला बसायची सुद्धा त्राण नव्हता, एवढंही झालेलं होतं. तसंच पण मी तुम्हाला म्हटले ना की कायम गोष्टी मी नेटून नेते, म्हणजे असं लई होते असं बसत नाही मी. त्यामुळे आज थोडंसं गोळ्यांमुळे तरतरी म्हणा सगळं छान होतं, म्हणून आज सगळी फुलं वगैरे जेवढी आहेत ते असं छान दिसतंय. पण एक सांगू, दिसायला छान दिसतं पण काढताना पण तेवढंच आपलं हे होतं, पण मन प्रसन्न होतं, याला महत्त्व आहे. असो, आजचा व्हिडिओ जो आहे जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन की एखाद्याचं नशीब कसं असतं, म्हणजे एखाद्याचं नशीब राजाला रंक बनवेल, रंकाला राजा बनवेल, ते कशा पद्धतीने काय. मला खरंच आज उत्सुकता होती तुमच्यापर्यंत हे सांगायचं, बोलायचं पण नाही, त्याला एक योग्य वेळ योग्य गोष्ट असावी लागते, म्हणूनच असो. ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही लाईक करायला विसरता, बरेच बऱ्याच ताई म्हणतात ताई विसरतो आम्ही, आठवण करून दे, तर तुम्हाला आठवण करून देते. पुन्हा एकदा मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.